नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. औरंगजेबाच्या कबरीच्या वादानं पुरातत्व विभागाकडून धक्कादायक माहिती उघड. छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद इथं असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्यावरून राज्यभरात वाद सुरू असताना या वादाचा परिणाम छत्रपती संभाजीनगरच्या पर्यटनावर झाला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पर्यटनात तब्बल चाळीस ते साठ टक्के घट झाल्याचं समोर आलंय. औरंगजेबाच्या कबरीचा वाद राज्यभर सुरू असताना दुसरीकडे त्याचा परिणाम मात्र छत्रपती संभाजीनगरमधील पर्यटनावर झाल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमधील पर्यटनाची घट झाल्याची धक्कादायक माहिती पुरातत्व विभागानं दिलेल्या माहितीतून उघड झाली आहे. अजिंठा, वेरूळ, बीबी का मकबरा, दौलताबाद या पर्यटन स्थळावरील पर्यटनात मोठी घट झाली आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला पर्यटनाची राजधानी म्हणून संबोधलं जातं. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठमोठे जागतिक वारसा स्थळ असून त्याला भेट देण्यासाठी राज्यभरातील पर्यटकांसह देशातील आणि परदेशी पर्यटक नेहमी येत असतात. दरम्यान औरंगजेबाच्या कबरीचा वाद सुरू असताना औरंगजेबाच्या कबरीच्या परिसरात गेल्या दोन दिवसात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.